नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता ठाण्यात आहोत आणि तुम्ही बघताय तुमचे दोन लाडके कलाकार आहेत आत्ता माझ्याबरोबर आणि ते काय करतायत बघताय का? हा आमरसाचा आस्वाद घेतोय आणि ही आंबा कुल्फीचा आस्वाद घेतीये. तर आपण आपल्या प्रेक्षकांना सांगा, हे नेमकं तुमचं आंब्याचं कनेक्शन काय आहे आत्ता?
<clears throat> आंबा म्हणजे आंब्यासाठी काय पण असं आहे समीकरण.
ओके, बर.
अगदी
खूप आवडतो मनापासून आंबा.
हम्म.
जीवाभावाचं कनेक्शन असतं माणसाचं आणि आंब्याचं.
हो ना. ओके, मी त्याच्यावरूनच रसिक सांगतो, आम्ही आत्ता ठाण्यात आहोत झी मराठीच्या आंबा महोत्सवात. तर छान ह्याने गेम खेळले, त्याच्यात आंब्याची पेटी सुद्धा मिळालेली आहे, दोघांनी जिंकली आहे, त्यासाठी तुमच्या दोघांचं अभिनंदन.
पेटी पण जिंकली आम्ही दोघांनी एक एक. Thank you.
आता मी तिथूनच सुरुवात करतो की आंबा हा प्रत्येकालाच आवडतो. तुझ्या आंब्याच्या लहानपणीच्या आठवणी काय काय?
माझे वडील कैऱ्याचं लोणचं खूप उत्तम करतात अजूनही, आजही.
बर, ओके,
लहानपणापासून मला ते उन्हाळ्याची मी वाट बघायचो तेवढ्यासाठी, कारण ते कैरी असे तोडून, ते चिरून, मग त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकून, तेल टाकून असं हलवून आणि ते मस्त असं करतात ना वडील वडील आणि त्यांच्या हाताला जी चव आहे ती कोणालाच तशी करता येत नाही, तसं का करता येत नाही.
बर, ओके, बर, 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 वडीलच तुझे. बर, बर, ओके,
त्यामुळे अजून पण मला ते उन्हाळा त्या तेवढ्यासाठी आवडतो, कारण ते मला लोणचं खायला मिळतं.
हां. मग त्यांना तू काय कैऱ्या आणून देतोस का काय?
मी आणून देतो.
वा वा वा.
<chuckles>
तुझी काय आठवण?
म्हणजे अशा फार वेगळ्या आठवणी नाही आहेत, पण उन्हाळा सुरू झाला, एक साधारण एप्रिल महिना लागला की घरात आंब्याच्या पेट्या येतच असतात आणि त्या संपत नाही.
हां. हम्म.
एक एक संपत नाही तोवर दुसरी तयार असते पूर्ण.
हम्म. बर.
आणि अ, मनसोक्त अ, आंबे खायचे, आंब्याचा रस अ, प्यायचा.
हम्म.
अ, तो पूर्ण उन्हाळा असा आंबामय <chuckles> जातो.
बरोबर. पण आंबा म्हटलं की लोकांना हापूसचा आंबा, देवगडचा आंबा, तुला स्पेशली असा कुठल्या आंब्याचा तू फॅन आहेस का? किंवा हां,
असं काही नाही, सगळे आंबे म- मला प्रिय आहेत, सगळे कुठले आंबा पाहिजे.
ओके, कुठला का असेना. बर, कोणता का असेना.
हम्म. आता याच्यामध्ये सगळे, याच्यामध्ये पण सगळे आंब्याचे प्रकार आहेत, सगळ्यांमध्ये आंबा आहे, त्यामुळे सगळे पदार्थ आवडतात आंब्याचे.
हो हो, बरोबर. बर, तुझं काय?
नाही, मला अ, मी जास्त करून देवगड, हापूस अ, कडे माझा कल जास्त असतो.
बर,
पण जसं नितीश म्हणलं जसं की आंबे आंबा आंबा असतो, तर त्याच्यामध्ये काही आपण हे नाही करू शकत.
बर, हां,
त्यामुळे सगळेच आंबे आवडतात.
त्याच्यामध्ये भेदभाव नाही.
नाही, त्याच्यामध्ये भेदभाव नाही.
बर.
<chuckles>
आणि आंबा म्हटलं की कोकण, कोकणाच्या आंब्याशी तुमचं काही कनेक्शन आहे का दोघांचं?
कनेक्शन नाही, पण मला कोकण प्रचंड आवडतं.
हां
प्रचंड म्हणजे मला <clears throat> मला जर आंब्याची बाग मिळाली करायला तर मी भविष्यात नक्की करेन.
हां हां, बर.
एवढं मला कोकण आणि आंबे आवडतात.
म्हणजे त्या दृष्टीने तुझा विचार सुरू आहे.
नक्कीच.
ओके, म्हणजे स्वतःच्या बागेतले आंबेच तुला खायचे आहेत, बरोबर ना?
हो. हो. हो.
तुझं काही अशी?
अ, माझं मूळच कोकणातलं आहे.
बघ, कोणतं गाव तुझं?
अ, म्हणजे आता ते अ, मी आम्ही गोंधळेकर, त्यामुळे गोंधळे कुठलं तरी एक गाव होतं, तर तिथलं ति तिकडचे आम्ही.
बर. हा.
त्यामुळे आमचं अ, कुलदैवत वगैरे सगळं कोकणातलं.
बर.
त्यामुळे वर्षातनं एक तरी ट्रिप, किमान एक नाहीतर दोन तीन ट्रिप्स तरी आमच्या कोकणात होतातच.
बर, ओके.
अ, आवर्जून.
तिथं घर वगैरे आहे तुमचं?
नाही नाही, घर नाही आहे, पण हां, म्हणजे कुलदैवताला आम्ही जातोच.
ओके, नुसतंच फिरायला जाता. बर. बर.
आणि मग आता एक दिवस जाऊन कोकणात नाही ना आपण <laughs> थांबू शकत.
<laughs> बरोबर.
त्यामुळे मग अगदी दोन तीन दिवसात छान आराम, बीचवरती वगैरे फिरायचं फिरायचं असं असतं.
बर.
वर्षातनं एक किंवा दोन ट्रिप्स तरी ठरलेल्या असतात.
ओके. आणि आता तुमची सिरियल उत्तम सुरू आहे, तुमच्या दोघांचं काम आवडतंय प्रेक्षकांना खूप, तुम तुमच्याकडे कौतुकाचा काय वर्षाव होत असेल, काय सांगशील ओव्हरऑल आत्तापर्यंतचा अनुभव?
अ, नाही, खूप प्रेम मिळतंय, लोकांचं प्रेम. शेवटी आपल्याला कलाकाराला काय पाहिजे असतं? त्यांचा आशीर्वाद, त्यांचं प्रेमच पाहिजे असतं.
हो. हम्म.
त्यांच्या सपोर्टमुळे तर आपण पुढे जाऊ शकतो आणि त्यांचं त्यांचं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद मिळाला तर आपल्याला तेवढंच मोटिवेशन मिळतं, पुढचं काम करायला उत्साह येतो.
हम्म.
सो असंच त्यांच्यासाठी काम करत राहीन.
हम्म.
जेवढं माझ्याकडून जमतंय मला करता येईल, माझी जेवढी अं, माझ्याकडून जेवढं काही चांगलं काम करता येईल मी तेवढं करत राहीन.
बर, तू तुझा काय?
अ, प्रचंड आनंद आहे या गोष्टीचा आणि अ, जे काही प्रेम मिळतं किंवा अ, जे काही छान छान गोष्टी ऐकायला मिळतात, अ, त्याने एक एक समाधान मिळतं आणि अजून आपल्याला अजून छान करायचं आहे, अजून छान करायचं आहे, ही एक भावना मनात येते.
हम्म. हम्म. बर. ओके.
आणि अ, हे पूर्ण टीमचं श्रेय आहे मला असं वाटतं आणि मेन म्हणजे झी मराठीचं श्रेय आहे आणि all thanks to Zee Marathi आणि रसिक मायबाप प्रेक्षक यांना.
ओके. ओके. एक शेवटचाच प्रश्न घेतो आता. तुमच्या दोघांचं ट्युनिंग खूप उत्तम जमलेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगशील आता? कशा प्रकारचं बॉन्डिंग हिच्याबरोबर झालं?
ते ट्युनिंग तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल कशा प्रकारे आमचं ट्युनिंग जुळलं आहे.
हो.
तर अं, छान वाटतंय आणि सोबत काम करा.
हा.
आम्ही पहिल्यांदाच काम करतोय, पण असं वाटत नाही पहिल्यांदा करतोय ते.
हम्म. हो ना, बरं बरं बरोबर.
हम्म. अं, त्यामुळे एकमेकांना कॉपरेट करून जातोय पुढे.
हम्म. हिची सर्वात आवडणारी गोष्ट आणि थोडीशी खटकणारी गोष्ट कोणती ती सांग आपल्या प्रेक्षकांना हिची.
कुणाची? हिची असं काय नाही आहे.
काही नाही, म्हणजे आवडतं काय ते तरी सांग.
नाही, हां हां आवडतं. अं, ती तिच्या कामात म्हणजे म काय म्हणतात, खूप कॉन्सन्ट्रेट आहे.
हा.
हां, आणि अं, ते एक शिकण्यासारखं आहे.
हम्म.
तिचं काम झालं की ती आपली शांत असते.
ओके, मी बरं आणि आपलं काम बरं.
काम आले की हां काम आलं की मग परत कामावर फोकस.
ओके, तुझ्याकडे फार लक्ष देत नाही का?
सो नाही, ते ते असं काय नाही, पण कामाच्या इथं काम असलंच पाहिजे.
बरोबर. तू तुला काय याच्याबद्दलच तुझं इंटरप्रिटेशन काय आहे?
अ, नितीश एक उत्तम कलाकार आहे आणि वर्सटाईल ॲक्टर आहे.
हम्म. बघ ऐक.
अ, <laughs> नाही, खरंच म- मनापासून सांगते.
हा.
म्हणजे त्याला सॅड सीन जितका छान जमतो तितकाच हॅपी सीन पण छान जमतो, रोमॅन्टिक सीन छान जमतो.
हम्म.
असे सगळ्या प्रकारचे सीन्स तो उत्तमरित्या करू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं हा वर्सटाईल ॲक्टर आहे आणि अ, माणूस म्हणून जेंटलमॅन आहे.
बर. हा. ओ.
<laughs> त्यामुळे ओव्हरऑल चांगला मित्र आणि चांगला ॲक्टर असं मी नक्कीच म्हणेन.
बर. ओके. बघ, जेंटलमन म्हणतेय तुला, काय काय सांगशील याच्याबद्दल?
काय काय आता मला भरून आलंय खूप.
पण तू स्वतःला जेंटलमन मानतोस का?
अं, अ, हां, म्हणजे <laughs> आता
हो.
प्रश्न काय पडला तुला?
ती हो. हां. येस.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
हो.
बाकी पण आता खूप नवनव रोज तर तुम्ही शूटिंग करत असता, थोडंसं शूटिंग व्यतिरिक्त अ, तुमचं काय शेड्यूल असतं, कशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही एन्जॉय करता, काय काय करता इथं शूटिंग व्यतिरिक्त?
शूटिंग व्यतिरिक्त म्हणायचं झालं तर मग जसं जमेल तसं मी जिमला जातो, वर्कआउट वगैरे करतो, जसा वेळ मिळेल तसं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग शूटिंग जर जास्तच वेळ मिळाला तर मी घरी पण जातो माझ्या, तिथून माझं जवळच आहे घर, सातारा.
बर, कुठे आहे तुझं? बर, म्हणजे तू मूळचा साताराचाच?
तिथून पंचेचाळीस साताऱ्याचा पंचेचाळीस मिनटं लागतात.
बर. बर.
सो जरा जास्त वेळ मिळाला की मग घरी जाऊन चक्कर मारून येतो.
बर, तुझं?
अ, हॉनेस्टली शूटच इतकं असतं त्यामुळे अ, जास्त वेळ मिळत नाही.
हो ना, ते नाहीच वेळ मिळत.
पण त्यातल्या त्यात कधी सुट्टी मिळाली किंवा वेळ मिळाला तर म- मी घरी जाऊन येते आणि अ, मग घरच्यांना फोन करणं, घरच्यांसोबत बोलणं.
घरी म्हणजे कुठं?
पुण्याला.
पुण्याला जातो. बर, किती महिन्यातले किती दिवस तुमचं शूटिंग चालतं काय म्हणजे?
पुण्याला हां.
पंचवीस.
ओके, बरं बरं, म्हणजे खूप तसं
हो.
आहे, हेक्टिकच.
थकवणार आहे, हेक्टिक आहे आणि रोज बारा चौदा तास होतच असतं.
हो. हो.
पण सगळे एकत्र असल्यामुळे इतकं काही वाटत नाही.
ते हां,
अ, म्हणजे काम करताना पण मजा येते.
हम्म. हम्म. पण तुम्ही साताऱ्यात करता, सातारा एकंदरीत कसं वाटला, सातारा परिसर?
मी तर साताऱ्याचा आहे, तिला विचार.
हो हो, तू सांग.
<chuckles> मला आवडलं.
हा.
अ, मला म्हणजे कायम पुणे, मुंबई आणि धावपळीचं जीवन असतं. पण अ, सातारा मस्त छान शुद्ध हवा आणि खूप अ, निसर्गाच्या सानिध्यात आम्ही शूट करतो.
हम्म.
त्यामुळे मजा येते मला शूट करायला.
ओके. आणि तू म्हणजे तुझ्यासाठी खूप नॉस्टॅल्जिक मोमेंट आहे, तू जिथं वाढलास तिथंच तुझ्या करिअरची खूप महत्वाची सिरियल बनती आता आणि लोक तुझ्यावर प्रेम करतात, हा एक विलक्षण अनुभव असेल.
हो, माझी पहिली पण सिरियल साताऱ्यातच झाली होती, लागिरं झालंची, आणि ही पण साताऱ्यातच आहे.
हम्म. ओ.
त्यामुळे माझं करिअरच साताऱ्यातूनच चालू झालं आहे आणि सातारा माझ्यासाठी खूप प्रिय आहे.
ओके.
रूट्स आहेत तिथे माझे, त्यामुळे ते कधीच विसरणार नाही.
वा वा, खूप छान. मला वाटतं की आता तुम्ही उत्तम काम करताय. तुम्हाला वैयक्तिक माझ्यातर्फे आणि तारांगणतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. असंच चांगलं काम करत राहा. पुन्हा भेटू.
Thank you so much.
धन्यवाद.
Thank you so much. Thank you.